नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं पैठणीचा जो गळा आहे तर तो इथे मी तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण स्लीव जी आहे तर मी ती पण इथे तयार केलेली आहे. जशी की आपली नॉर्मली स्लीव असते अगदी तीच स्लीव आपण इथे रेडी करणार आहोत. तर दहा इंचची आपली फुल लेंथ दहा इंच आहे तर ती तयार होऊन आपली साडेनऊ इंच होईल. तर फ्रेंड्स, आता इथे तुम्ही बघू शकता वरच्या बाजूने आपल्याला दीड इंच अंतर सोडून बरोबर मधोमध सेंटर काढून आपल्याला एक उभी लाईन ड्रॉ करायची आहे, जेणेकरून आपल्याला थोडासा म्हणजे अगदी व्यवस्थितपणे आपली जी स्लीव आहे तर ती स्लीव व्यवस्थित होईल. तर त्यामुळे मी इथे पहिले सेंटर काढून घेतलेला आहे. आता कॅनव्हासवरती तुम्ही इथे बघू शकता साडेतीन इंच अंतर घेऊन बरोबर मधोमध सुद्धा आपल्याला आता साडेतीनचा मध्य काढून आपल्याला पुन्हा साडेतीनचा मध्य काढून बरोबर आपल्याला एक ड्रॉप, आपला ड्रॉपचा आकार जो जसा असतो तर तसा आपल्याला आकार देऊन त्याला घ्यायचा आहे. तर अगदीच या पद्धतीने. तर थोडंसं एडिट करताना जेव्हा कॅमेरा शूट करताना थोडासा कॅमेरा जो आहे तर तो हलल्यामुळे इथे तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु मी तुम्हाला सांगते तसं तुम्ही जर केलं तर अगदी व्यवस्थितपणे तुमची जी स्लीव आहे तर ती तुमची तयार होईल. तर फ्रेंड्स, आता इथे तुम्ही बघू शकता हा जो आपला कपडा आहे तर हा कपडा आता इथे अस्तरचाच कपडा आहे मी यूज केलेला. तर तो आता या पद्धतीने मी असा ड्रॉ करून घेणार आहे, स्टिच करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान अशी ही जी स्लीव आहे तर मी हा ब्लाऊज वेडिंगचा आहे, म्हणजे एंगेजमेंटचा ब्लाऊज आहे. तर एंगेजमेंटच्या ब्लाऊजची आपण इथे ही स्लीव जी आहे तर ती इथे कट करत स्टिच करत आहोत. साडी पिंक कलरची आहे आणि त्याचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. तर फ्रेंड्स, खूप छान आणि एकदम सुंदर असा हा ब्लाऊज आहे तर तो इथे रेडी करायचा आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता आता आपल्याला आतमध्ये हा जो कपडा आहे तर तो इथे दुमडून घ्यायचा आहे, व्यवस्थितपणे दुमडा आणि त्यावरती तुम्ही प्रेस जरी फिरवली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. तुम्ही प्रेस पण फिरवू शकता त्याला. प्रेस जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल लगेच तर तुम्ही त्याला मग अशा पद्धतीने स्टिच पण करू शकता. आणि त्याच्यावरती तुम्हाला जर हवं असेल तर एखादी लेस म्हणा किंवा गोट करायचं असेल तर गोटही करू शकता, लेसही बसवू शकता.
जसं की तुम्हाला करायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्याला करू शकता. आणि मी इथे दोन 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 इंचाचे किंवा जसं तुमचा गळा असेल तर त्यावरती तुम्ही असे छोटे छोटे त्रिकोण करून घ्यायचे आहेत. छान असे फुलं तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवेत तसे तुम्ही फुलं इथे रेडी करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने फुलं तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही रोज रोज पण लटकन बनवू शकता किंवा इतर कोणतेही लटकन बनवू शकता, सिंपल एकदम साध्या पद्धतीने. खूप छान असा हा जो स्लीवची जी डिझाईन आहे आपली तर ती इथे रेडी करायची आहे आपल्याला. आता तुम्ही इथे बघू शकता, आता हा जो कपडा आहे आपण घेतलेला तर ह्या कपड्याला ही जी आपण लटकन बनवलेले आहे तर ते असे बांधून द्यायचे आहेत. हवं तर तुम्ही त्या कपड्याऐवजी तुम्ही साधे साधे आपली दोन त्रिकोण करूनही लावू शकता, परंतु मग ते करण्यापेक्षा ही इझी आहे आणि दिसायलाही छान दिसते हे फूल, तर त्यामुळे मी हे फुलच यावरती लावून घेणार आहे. आणि त्यावरती तुम्हाला हवं असेल तर लेस वगैरे तुम्ही अटॅच करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, जशी तुमची इच्छा असेल तर तसं. तर फ्रेंड्स, तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता इथपर्यंत बघितला तर तुमचे सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला, खूप खूप आभारी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, अशा पद्धतीने ही जी स्लीव आहे आपली तर ती इथे फायनली अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असा लुक पण तिला आलेला आहे. आणि मी तुम्हाला लास्टमध्ये दाखवणार आहे की ब्रे ब्राईड ब्लाऊज आहे हा आणि तो वेअर केल्यानंतर कसा दिसतो, तर मी तुम्हाला नक्कीच दाखवते. तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे माझ्याकडे पॅच होते तर हे पॅच आता मी याला लावून घेणार आहे. मी तुम्हाला पूर्णपणे आता ब्लाऊज दाखवते. इथे तुम्ही बघू शकता खूप छान अशी स्लीव जी आहे ही तर इथे रेडी झालेली आहे आणि खूप खूप छान असा तिला आकार पण आलेला आहे. दोन्ही पण स्लीव्ज रेडी आहेत. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ रोज दुपारचं बारा ते एक वाजेपर्यंत व्हिडिओ येतो, तर नक्की पाहायला विसरू नका. उद्या ठीक बारा वाजता व्हिडिओ अपलोड होईल. तर चला बाय.